श्रीराम भक्तांचे प्रतिनिधित्व करत 22 जानेवारी रोजी अयोध्या येथे होणाऱ्या ऐतिहासिक प्रभू श्रीराम मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी जाणारे परमपूज्य सद्गुरू श्री रमेश गिरीजी महाराज, परमपूज्य सद्गुरू श्री रामगिरीजी महाराज, परमपूज्य सद्गुरू श्री परमानंदजी महाराज तसेच कोपरगाव मतदारसंघातील साधू संत, महंत, हरिभक्तपरायण व भजनी मंडळाचे सदस्य यांचे आमदार माननीय श्री आशुतोषदादा काळे यांनी संत पूजन केले. तसेच यावेळी प्रभू श्रीरामांची महाआरती करण्यात आली. सदैव आशीर्वाद व मार्गदर्शन करणारे साधू संत यांचा सन्मान करणे हे आपले कर्तव्य असून सर्व रामभक्तांचे प्रतिनिधित्व करत अयोध्या येथे जाणाऱ्या महंतांनी बळीराजाचे व सर्वसामान्यांचे कल्याण होण्यासाठी प्रार्थना करावी. तसेच सर्वांनी 22 जानेवारी हा दिवस दिवाळी सणाप्रमाणे साजरा करावा, असे आवाहन आमदार माननीय श्री आशुतोषदादा काळे यांनी केले. आमदार आशुतोषदादा काळे धार्मिक कार्यात नेहमीच अग्रेसर असतात. त्यांनी प्रभू श्रीराम मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त साधू संतांचा सन्मान केला, ही अतिशय आनंदाची गोष्ट असल्याचे परमपूज्य सद्गुरू श्री रामगिरीजी महाराज यांनी सांगितले. यावेळी प्रभू श्रीरामांच्या जयघोषाने परिसर दुमदुमून गेला. तसेच सुप्रसिद्ध गायिका अंजली गायकवाड हिच्या सुमधुर भक्तिगीतांनी वातावरण भक्तिमय झाले. यावेळी कोपरगाव मतदारसंघातील संत, महंत, हरिभक्त परायण, भजनी मंडळाचे सदस्य, कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखाना व संलग्न संस्थांचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, माजी नगरसेवक व श्रीराम भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
चंद्रांच्या चरणी पोहोचणार आहे आणि म्हणून त्यासाठी आपण श्रीराम
या ठिकाणी संत महंतांचं पूजन, पाद्यपूजन.
सद्गुरुजी थांबा. यानंतर मित्र हो, आपण सर्व कोपरगाव वासी खऱ्या अर्थानं आज भाग्यवान आहोत की आपलाही नमस्कार मनाने की होईना त्या श्री प्रभू राम.
या ठिकाणी जन्मस्थान असणारं जे अयोध्या क्षेत्र आहे, त्या ठिकाणी रामलला विराजमान होणार आहे. 500 वर्षाच्या संघर्षानंतर, हजारो रामभक्तांच्या बलिदानानंतर हा योग या ठिकाणी आलेला आहे आणि त्या ठिकाणी आम्हाला निमंत्रित केलं गेलं, हे आमचे आम्ही परमभाग्य समजतो, सद्गुरू गंगागिरी महाराजांच्या आशीर्वाद समजतो. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, ज्यांना ज्यांना त्या ठिकाणी निमंत्रण आलेले आहेत, मग या ठिकाणी रमेशगिरी महाराज असतील, परमानंद महाराज असतील, यांचं सर्व संतांचं पूजन माननीय आशुतोष दादांनी जे ठेवलं, मी त्यांनासुद्धा धन्यवाद देईल की अशा प्रकारची कल्पना त्यांना सुचली. नाहीतर अलीकडच्या काळामध्ये तरुणांना अशा प्रकारची कल्पना कधी सुचत नसते, परंतु त्यांच्यामध्ये धार्मिकतेचे संस्कार आहेत आणि म्हणून त्यांनी हा जो योग या ठिकाणी घडवून आणलेला आहे, मी पुन्हा त्यांना या ठिकाणी धन्यवाद देतो. आणि खूप चांगल्या प्रकारचं कार्य त्यांचं धार्मिक क्षेत्रामध्ये, राजकीय क्षेत्रात तर आहेच, सामाजिक कार्य तर आहेच, पण धार्मिक क्षेत्रामध्ये सुद्धा खूप चांगल्या प्रकारचं कार्य ते करतायत. बेटामध्ये गोशाळेची जबाबदारी त्यांनी घेतलेली आहे आणि कोकमठाणच्या सप्ताहामध्ये देखील त्यांनी स्वतः 51 लाख रुपये देऊन 175 पोते साखर दिली होती. म्हणजे कुठल्याही परमार्थिक कार्यामध्ये ते कधी मागे नसतात. आज त्यांनी सर्व कोपरगाव तालुक्यातील सर्व संतांना एकत्रित करून त्यांचं पूजन केलं विशेषतः, आणि अयोध्येला जाणारे जे संत आहेत त्यांचं पाद्यपूजन केलं. तर अशा प्रकारचं कार्य त्यांच्यातून घडत राहो हे मी प्रभू रामचंद्राच्या चरणी प्रार्थना करतो आणि आपल्या सर्व भक्तांचा निरोप घेऊन रामचंद्रांच्या चरणी या ठिकाणी नतमस्तक होण्याकरता या ठिकाणी मी जाणार आहे आणि 23 तारखेला परत येणार.
22 जानेवारीचा उत्साह सगळ्या देशभर आहे. तुम्ही सुद्धा आज साधू संत महंतांचं पाद्यपूजन केलंय, जे अयोध्येला चालेल. काय भावना आता आहे तुमच्या मनात?
नाही, आता 22 तारखेची सर्वांना उत्सुकता आहे. प्राणप्रतिष्ठा सोहळा त्या दिवशी होणार आहे. आज कालपासून या सोहळ्याला सुरुवात झालेली, रोज काही ना काहीतरी त्या ठिकाणी पूजा आहे आणि 22 तारखेला प्राणप्रतिष्ठा होणार आहे. आणि त्यासाठी आपल्या परिसरामधून परमपूज्य रमेशगिरीजी महाराज, रामगिरीजी महाराज आणि परमानंदजी महाराज यांना आमंत्रण आलेलं आहे, म्हणून ते उद्या परवा कधी त्यांच्या शेड्यूलनुसार जाणार आहे. तर त्या निमित्ताने त्यांचं पाद्यपूजन करून आमचं दर्शन देखील प्राणप्रतिष्ठेच्या दिवशी झालं अशी भावना घेऊन आम्ही या ठिकाणी या सर्व संतांचं पूजन केलेलं आहे. यांच्याबरोबर सर्व तालुक्यातले साधू असतील, सर्व कीर्तनकार असतील, सर्व भजनी मंडळातील सर्व सदस्य असतील, सर्वांना या ठिकाणी आमंत्रित केलं होतं. सर्व लोक या कार्यक्रमाला आवर्जून आले, या संत पूजनाच्या याच्यामध्ये सहभागी झाले. मी सर्वांचे त्या ठिकाणी आभार मानलेले आणि एक चांगला उत्साह या निमित्ताने सर्वांमध्ये दिसून आला. अक्षतांचं वाटप सगळीकडे झालेलं आहे. सर्वजण साफसफाई करताय. आपली सर्व दिवाळीची जशी तयारी असते त्या पद्धतीने सर्व तयारीला लागलेली आणि म्हणून एक उत्साहाचं वातावरण सगळीकडे आहे. याचा आनंद आहे का प्राणप्रतिष्ठा होतोय. तर या निमित्ताने त्यांच्या माध्यमातून दर्शन होणार आहे अशी भावना घेऊन आम्ही हा कार्यक्रम आयोजित केला.